बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील बोरगाव मंजू ते सोनाळा मार्गावर कारच्या अपघातात एकाचा मृत्यू तर चार प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजूकडून सोनाळाकडे जाणारी car क्रमांक एम एस सदोतीस ए शून्य शून्य सात एक जात असताना रोडच्या डिव्हायडरला धडकली. या अपघातात car पुलावरून खाली कोसळली. कारमधील एक प्रवासी गंभीर जखमी झाला व घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला, तर अन्य कारमधील चार प्रवासी गंभीर जखमी झाले. तर car पुलावरून खाली कोसळल्याने चुराडा झाला. जखमींना उपचारासाठी परस्पर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नेमका अपघात कसा झाला हे मात्र वृत्त लिहेपर्यंत समजू शकले नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.